नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. लोक काय म्हणतात यापेक्षा आपण काय करत आहोत याला अधिक महत्त्व आहे. लोक नाव ठेवत राहतात कारण त्यांना तुमच्या यशाची भीती वाटते. लोकांनी काय बोलावं यावर तुमचं नियंत्रण नाही, पण त्यावर कशी प्रतिक्रिया द्यावी हे तुमच्याच हातात आहे. यशस्वी व्हा, मग नाव ठेवणारेच तुमचं नाव घेतील. लोकांचं काम आहे बोलणं, तुमचं काम आहे चालत राहणं. सिंहाने कधी कुत्र्याच्या भुंकण्याकडे लक्ष दिलं आहे का? तुम्ही पण तेच करा. नाव ठेवणाऱ्यांनी कधी स्वतः काही नाव कमवलेलं नसतं. लोक नाव ठेवतील, पण वेळ आल्यावर तेच लोक तुमचं कौतुकही करतील. जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता तेव्हा लोक काय म्हणतात याचा फरक पडत नाही. लोक नाव ठेवत राहतील, तुम्ही मात्र इतिहास घडवत राहा. लोक नाव ठेवतात कारण त्यांच्याकडे करायला काहीच नसतं आणि तुमच्याकडे स्वप्न असतात. तुमचं यश जेव्हा मोठं होतं तेव्हा नाव ठेवणारे आपोआपच छोटे वाटू लागतात. ज्यांचं स्वतःचं आयुष्य रिकामं आहे तेच दुसऱ्यांच्या आयुष्यात ढवळाढवळ करतात. तुमचं लक्ष तुमच्या ध्येयावर ठेवा, लोकांच्या शब्दावर नाही. नाव ठेवणारे मागेच राहतात, कारण पुढे जाणाऱ्याकडे बघायला त्यांना माघारी वळावं लागतं. लोक बोलतीलच, कारण तुम्ही काहीतरी वेगळं आणि विशेष करत आहात. तुमच्या पाठीमागे बोलणाऱ्यांना धन्यवाद द्या, कारण तेच तुमची यशाची जाणीव करून देतात. नाव ठेवणाऱ्यावर राग करू नका, ते तुमचं लक्ष विचलित करण्याची एक परीक्षाच असते. जो स्वतःसाठी जगतो तो लोकांच्या नावांना कधी घाबरत नाही. लोक नाव ठेवतील, पण तुमचा आत्मविश्वास जराही ढळू देऊ नका. स्वतःचं जीवन जगा, कारण शेवटी उत्तर द्यायचं तुम्हालाच असतं, लोकांना नाही. सिंह कधी मेंढ्याच्या टोळीची चिंता करत नाही, मग तुम्ही का करता? लोक काय म्हणतील या विचाराने अनेक स्वप्न अधुरे राहतात. त्यामुळे तुम्ही लोकांचा जास्त विचार करू नका. इतरांचं मत हे तुमच्या जीवनाचं नियंत्रण घेऊ देऊ नका. लोक नाव ठेवतात, पण इतिहास नेहमी धाडस करणाऱ्याचाच लिहितात.
तुमची प्रगतीच लोकांच्या नावांना उत्तर आहे. लोकांचं बोलणं थांबवता येणार नाही, पण त्यावर लक्ष न देणं हेच आपण करू शकतो. जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करता तेव्हा लोकांच्या नावांना काहीच अर्थ उरत नाही. तुमचं यश त्यांना त्रास देतं म्हणून नाव ठेवणं ही त्यांची असहाय्यता आहे. जगाकडून अपेक्षा ठेवू नका, पण स्वतःकडून प्रामाणिक प्रयत्न जरूर ठेवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हे विचार कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.